चांग भले काशी वा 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 वा, इकडे बघा, इकडे बघा. काशीनाथाचे चांग भले. हो, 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 हो. बावधनची बगाड यात्रा, बावधनची बगाड यात्रा म्हणजे भैरवनाथ आणि जोगेश्वर यांचा विवाह सोहळा. बावधनची बगाड यात्रा म्हणजे एक वैशिष्ट्यपूर्ण सोहळा. हा विवाह सोहळा फाल्गुन वद्य पंचमीला साजरा केला जातो. त्रयोदशीच्या दिवशी देवाला हळद लागते आणि रात्री बारा वाजता देवाला कौल लावला जातो आणि सर्व नमस्कारांच्या नावानं हे पुजारी त्या ठिकाणी कौल लावतात. प्रत्येकी पाच गहू ओले करून देवाच्या उभ्या घाताडीवर चिकटवले जातात आणि त्यानंतर पुजाऱ्यांनी काशीनाथाचे चांग भले आणि हा गजर केल्यानंतर जो उजवा कौल मिळतो आणि ज्याच्या नावे तो कौल मिळतो तो बगाड्या, मानाचा बगाड्या. आला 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 काशीनाथाचे चांग भले, काशीनाथाचे चांग भले, काशीनाथाचे. बगाडा तयार करणे हा सुद्धा एक उत्सवाचा महत्वाचा भाग आहे. बगाडाला दोन चाके, दोन फूट रुंदीचा, दहा फूट लांबीचा कणा असतो. कण्यासाठी त्यावर अडीच ते तीन फूट जाडीचे, दहा फूट लांबीचे बाबलीचे लाकूड बसवले जाते. त्याला पुढील बाजूस वाद्याचे वाघाचे तोंड दिलेले असते, त्याला वाघला म्हणतात. उद्या गजर काशीनाथाचे, काशीनाथाचे. आणि खंबल्याला तो पिळकावणीच्या साह्याने वाघाच्या लाकडात घट्ट बसवला जातो. चाळीस ते पंचेचाळीस फूट लांबीचे काठाचे दोरखंड विणलेले लांब सडक शीड आहे. बाहुलीच्या साह्याने ते शीड त्या ठिकाणी बसवलेलं जातं आणि गाड्याला पुढच्या बाजूला बैल जुंपण्याची व्यवस्था केलेली आहे. या संपूर्ण गाड्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा गाडा सहज उपलब्ध होणारा आणि तितकाच चिवट असलेल्या बाबलीच्या लाकडापासून तयार केला जातो. सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या गाड्याला कोणत्याही प्रकारे हा तंत्रज्ञानाचा एक महान नमुना या बावधनच्या बगाडाच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळतो. प्रसिद्ध असणार महाराष्ट्रामध्ये हे बावधनचं बगाड आणि या बगाडाचं वैशिष्ट्य आहे. वाई पंचायत समिती, वाई शिक्षण विभाग आणि आमच्या वाईचे गट विकास अधिकारी माननीय परीट साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा बगाडाचा महोत्सव आज सातारा जिल्हा परिषद सातारा क्रीडा महोत्सव आणि सांस्कृतिक महोत्सव या महोत्सवात सहभागी झालेला आहे. काशीनाथाचे कोणत्याही प्रकारे या ठिकाणी गुलालाची उधळण केली जाते. मर्दानी खेळ, आतषबाजी, फुलांच्या छत्र्या, भेदभाव न विसरून एकमेकांना गुलाल लावून भेटी घेणारे सर्व जाती धर्माचे लोक या छबिना यात्रेमध्ये, या बगाडामध्ये स्थान होतात. कृष्णा नदीमध्ये बगाड्याला आंघोळ घातली जाते. शंकराची व नंदी नंदीची पूजा झाल्यानंतर बगाड्याला विशेष असा प्रसाद चढवला जातो. या ठिकाणी फक्त.